Hi friends, SB Marathi Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळेजण? बरे आहेत ना? तर मित्रांनो, त्या श्रद्धा आत्ता आल्या कामाहून. काय चहा प्यायल्यास?
हम्म.
आज काय उपवास? कसला उपवास असते आज?
संकष्टी आहे अंगारिका.
अंगारिका संकष्टी. मग काय खाल्लीस का नाही? दुपार जेवलीस का नाही? काय घेऊन गेलीस का नाही?
चिवडा.
आणि खाल्लीस?
हम्म.
तर तुम्ही म्हणत असशील की नवीन वर्षाच्या शुभेच्छा वगैरे काय अजून काय काय नाही तुमचं. तर आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा केव्हा देतोय श्रद्धा?
गुढीपाडव्याला.
आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला देतोय आम्ही. तर आम्ही प्रत्येक वेळेला तसंच आम्ही 1 तारखेला असं काय करतच नाही. म्हणजे काय म्हणतात श्रद्धा ते, गुढीपाडव्यालाच आम्ही देतो.
गुढीपाडव्याला.
तर काय जरा बोलायला जरा प्रॉब्लेम आहे मला, तुम्हाला माहीतच आहे. पाठीमध्ये video तुम्ही बघितला आहे की बोलायला जरा प्रॉब्लेम आहे त्यामुळेसाठी. तर मग आणि काय काय तरी मित्रांनो, नवीनच आमचं Youtube चालू झालेलं आहे. म्हणजे झालं आता महिना 2 महिने झालं चालू होऊन. तर झाले 30 40 40 43 सबस्क्राईब तर झालेले आहेत, 40 सबस्क्राईब तर झालेले आहेत. तरी असंच तुम्ही सपोर्ट करत राहा. तर हा एक video पाठवलेला काल आम्ही की काय झालं, आम्ही ते नवीन हे घेतलेला, काय ते काय करत ते मिक्सर, हां नवीन मिक्सर घेतलेला.
मिक्सर.
काय झालं त्यामध्ये पाणी त्यामध्ये सगळं गेलेलं. म्हणजे अजून बघाय नाही आम्ही की हाय काय गेलं ते, <laughs> कारण पाणी सगळं पूर्ण त्या मिक्सरमध्येच गेलेलं. तर आता बघणार आहे आता ते, म्हणजे चालू होतंय का नाही काय माहीत. किती 15 किती काय 4-5 दिवस झालं घेऊन ते मिक्सर, होय.
हम्म.
आणि जास्त वापराय पण नव्हता. आम्ही गेलतो बाहेर, ते video तुम्ही बघितला असेल पाठीमागचा video. पूर्ण आम्ही बाहेर गेलो होतो तर सगळं पाणी पाणी सगळं पूर्ण पाणी झालं असं तिथं मिक्सरमध्ये पण सगळं पाणीच लागलेलं. तर आम्ही काल पण अजून बघाय नाही की ते हाय काय व्यवस्थित, म्हणजे काय चालू आहे का बंद झाले. पण ही श्रद्धा काय म्हणली, काय म्हणलीस तू, लगेच काय बघायचं
नको, उद्या बघूया.
उद्या बघूया, त्यामध्ये सगळं पाणी असेल असं म्हणताना म्हणून आम्ही उद्या बघूया म्हणले. तर आता बघणार आहे हाय काय गेली ते, तर बघूया श्रद्धा. सगळं पूर्ण सगळं पाणी पाणी झालेलं. तर आमचं भांडणं पण झालेलं त्यामध्ये. ते video तुम्ही बघितलं असतील का नाही काय माहीत नाही, काल पाठले आम्ही video ते. तर बघा एक मिनटं, सगळं पाणी आता मग ते येते ना ते डिस्काउंट, आपलं काय डिस्काउंट म्हणजे काय म्हणलीस ते, तुला हे आहे ना, काय तर झालं तर त्यांनी देतात ना ते सगळं काल पाणी झालं त्यामध्ये. आता बघूया आहे काय ते. तर जाऊन ते नवीन ते देतात ना, काय नाही
बघूया, थांबा पहिले.
बघूया. थांबा थांबा एक मिनटं. सगळ्यात पाणीच पाणी झालं होतं.
अजून पाणी आहे काय काय?
पाणी आहे का बघ त्यामध्ये. सगळं काल पाणी पाणी गेले म्हटल्यावर काय करणार आता? पूर्ण सगळं पाणी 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 झालं हो, थांब. नाही ना, काल जर केली असतीस का ते पूर्ण सगळं हे झालं असतं, ते खराब झालं असतं. बघ चालू आहे काय?
तुम्ही चालू करा.
काय आता काय हे होतंय व्हय? चालू का काय मग लागलं बिगलं तर काय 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 होतं त्याला?
तुम्ही नाही चालू करा.
थांब थांब बघूया. पाणी गेले त्यामध्ये. हाय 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 हाय, जेवण आहे.
有人，
हाय हाय, जेवण आहे की. नाही मला वाटलं की हे संपलंच ते, सगळं पाणीच गेलं त्यामध्ये.
मला जा, काय करायला मी आता?
काय झालं म्हणजे तुला आता video केला नाही म्हणजे ह्याला जर video करू म्हटलं का नाही, हां मी काय करू, हे काय करू, आणि video असं चालू केलं का नाही मित्रांनो, तर गप बसत्या मग. म्हणजे काय वरडते असलं म्हणते काय नुसतं वरडत्या. आता video केलं म्हणताना असं बघ असं हे केलं.
काय
मी म्हटलं त्याला जरा असं मित्रांनो जरा व्हिडिओमध्ये असं बघत जा म्हटलं, काय तर बोलत जा म्हटलं, तर हा आणि आता video चालू केल्यावर काय म्हणते माहिती आहे काय, गप बसल्या. आता आता बोलू घ्या, हा आता बोलू घे, हा गप बसावं काय गप बसावं मग आणि काय.
गवसाव
तर मित्रांनो सपोर्ट करा आम्हाला पण, आम्ही पण नवीनच आहे, आम्हाला एवढं काय माहीत नाही यूट्यूबमधलं, तरी पण आम्ही ट्राय करालोय बघायचं video वगैरे बघायचं. बोल ग,
करायचं.
बोल. अरे सबस्क्राईब द्या, काय काय म्हणतात ते, माझी पोरगी देते बोलत्या व्यवस्थित,
तुमची मुलगी म्हणतात.
मग मुलगी म्हणत्या माझी. बोल काय म्हणायचं, काय म्हणायचं तुला माहीत नाही, काय म्हणायचं?
काय म्हणायचं? लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
झालं की कमेंट करा. झालं.
आणि
有人。
बघ की पुढे.
तर मित्रांनो लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला मी असंच video करत राहीन. करत राहा म्हणायचं ना, काय म्हणायचं,
करतच राहील.
हां करत राहीन. सपोर्ट करा आम्हाला. बाय मित्रांनो. आणि काय घेऊन जा म्हणतेस पण तेवढाच तेवढं. आणि काय दिलं तुला?
केळ.
केळं.